नमस्कार, आपण बघत आहात Satya talk news Marathi.
नमस्कार, आपण बघत आहे Satya talk news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजची बातमी.
लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील 8 मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत 43.1% मतदान. राज्यातील लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदान आज दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी सकाळी 7 वाजेपासून सुरू झाले आहे. दुसऱ्या टप्प्यातील एकूण 8 मतदारसंघात दुपारी 3 वाजेपर्यंत सरासरी 43.1% मतदान झाले आहे. दुसऱ्या टप्प्यातील एकूण 8 लोकसभा मतदारसंघांनी टक्केवारी समोर आली ती अशी: वर्धा 45.95%, अकोला 42.69%, अमरावती 43.76%, बुलढाणा 41.66%, हिंगोली 40.50%, नांदेड 42.42%, परभणी 44.49%, यवतमाळ वाशिम 42.55% मतदान झाले आहे.